नमस्कार, रोशनीज किचनमध्ये स्वागत. आज आपण बनवणार आहोत तांदळाची स्वादिष्ट पौष्टिक खीर. त्यासाठी आपण घेणार आहोत इंद्रायणी तांदूळ 2 चमचे. तुमच्याकडे जो तांदूळ असेल तो तुम्ही वापरू शकता. तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यात भिजत ठेवायचा आहे. त्यानंतर सर्वात आधी आपण 2 चमचे सुकं खोबरं आणि 2 वेलची मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. त्यानंतर भिजवून घेतलेली तांदळाची पेस्ट करून घेऊया आणि ड्रायफ्रूट्स बारीक करून घेऊ. त्यानंतर कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालून 3 वाटी दूध घालून घेऊया. मी दुधात खीर बनवणार आहे. तुम्हाला जर पाणी घालायचे असेल तर तुम्ही 2 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी घालू शकता. आता दुधाला चांगली उकळी आलेली आहे. त्यामध्ये बारीक केलेले ड्रायफ्रूट्स घालून चांगलं मिक्स करून घेऊया. अधूनमधून हलवत राहायचं आहे. दूध थोडंसं आटल्यानंतर त्यामध्ये बारीक केलेलं खोबरं आणि वेलची घालून चांगलं मिक्स करायचं आहे. त्यानंतर 6 चमचे साखर घालून त्यामध्ये बारीक केलेली तांदळाची पेस्ट घालून चांगलं एकजीव करून घेऊया. तांदळाची खीर खूप छान लागते. लहान मुलांना नक्की द्या. खूपच पौष्टिक खीर आहे. आता खीर दाटसर झालेली आहे. आपली तांदळाची खीर तयार आहे. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. video आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.